मित्रांनो नमस्कार. आपण ऐकत पाहत आहात मोहन हवालदार आठवणींचा पिटारा. ही मालिका चालू आहे जैन मत, भाग आहे तिसरा. पार्श्वनाथ हे जैनांचे 23वे तीर्थंकर. ते 2800 वर्षांपूर्वीचे इतिहास पुरुष होते. त्यांचा काळ 800 BC. 800 BC म्हणजे 800 बिफोर ख्राइस्ट. ते काशी नरेश म्हणजेच काशीचे राजे अश्वसेन यांचे पुत्र होते. 30 वर्ष गृहस्थाश्रमात राहून त्यानंतर त्यांनी मुनिधर्मात प्रवेश केला. कठोर अशी तपश्चर्या केली, संप्रदाय तयार केला. या संप्रदाय प्रणालीतूनच, परंपरेतूनच पुढे भगवान महावीर उदयाला आले. पार्श्वनाथांच्या कार्याला इतिहास भक्कम दुजोरा देतं. पुरातत्व विभागाचे एक वरिष्ठ अधिकारी PC Rai यांचा एक संशोधन निबंध आहे, जैनिझम इन बिहार. त्यात पार्श्वनाथांबद्दल ते लिहितात, It is true that the history of other Jinas lies buried in the lap of history times long before history come into existence, but at least there is a certain amount of historicity regarding Parshvanath the 23rd Tirthankar. यह सत्य है कि अन्य 22 तीर्थंकरों के ऐतिहासिक प्रमाण तो इतिहास के शुरू होने के बहुत ही पहले से काल की लंबी अवधि के हाथों दबे पड़े हैं, परंतु पार्श्वनाथ के बारे में निश्चित ऐतिहासिक प्रमाण पाए जाते हैं. मित्रांनो, हा आहे मोहन हवालदार आठवणींचा पिटारा. आपण ऐकत आहात जैनमत. हा आहे भाग तिसरा. जैनांचे 23वे तीर्थंकर पार्श्वनाथ यांनी कठोर तपश्चर्या केली. जैन दर्शनाचं प्रसार कार्य केलं. किती? तर वयाच्या 100 वर्षेपर्यंत. आणि त्यानंतर सम्मेदगिरी स्थानावरून ते मोक्षाला गेले. पारसनाथ पहाडावरचं सम्मेदगिरी हे स्थान आहे जैन धर्मियांचं काशी बनारस. सम्मेद शिखरजी स्थानाबद्दल अधिक तपशील घेऊया. जाऊया डॉक्टर महावीर अक्कोळे यांच्याकडं. ते आहेत दक्षिण भारत जैन सभेचं प्रकाशन असलेल्या प्रगती आणि जीन विजय या पत्रिकेचे मुख्य संपादक. अगोदर ते आपल्याला सांगतायत जैन धर्मियांच्या चरणचिन्ह या श्रद्धेबद्दल.
अक्कोळे.
दक्षिण भारत जैन सभेच्या प्रगती आणि जिनविजय या मुखपत्राचा मुख्य संपादक. सम्मेद शिखरजी बद्दल जाणून घेण्याअगोदर ही तीर्थक्षेत्र तयार कशी होतात याच्याबद्दल थोडंसं सांगतो. भारतातील धर्मांच्या इतिहासामध्ये जैन धर्म हा सर्वात प्राचीन धर्म आहे हे आता जवळपास सर्व विद्वानांनी मान्य केलेलं आहे. जैन धर्मातील वर्तमान काळातील 24 तीर्थंकर जे आहेत ती परंपरा भगवान वृषभनाथांपासून चालू होऊन ती भगवान महावीरांपर्यंत येऊन थांबते. या तीर्थंकरांनी अर्थात त्या काळच्या ते थोर तपस्वी योगसाधक साधू पुरुषांनी ज्या ज्या ठिकाणी आपलं निर्वाण साधलं, म्हणजे जीवन मरणाच्या चक्रातून मुक्त होऊन त्यांना ज्या ठिकाणी मोक्ष प्राप्त झाला त्या स्थानाला सौधर्म इंद्रांनी आपल्या वज्रदंडांनी चिन्हांकित केलं, असं जैनांच्या प्राचीन आगमग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. तशी श्रद्धा जैन धर्मीयांची आहे. आणि मग समाजातील श्रद्धाळू भाविक श्रावकांनी त्या त्या स्थानी चरणचिन्हांची स्थापना केली आणि मग अशा चरणचिन्हांचं दर्शन घेणं हे पवित्र मानलं जाऊ लागलं. मग त्या चरणचिन्हांचं दर्शन घेऊन वंदना करण्याची प्रथा परंपरा ही प्राचीन काळापासून चालू झाली आणि ती ज्या ज्या ठिकाणी अशी चरणचिन्ह आहेत ती स्थानं जैन धर्मीयांची तीर्थक्षेत्र बनली, तीर्थस्थानं बनली. मी मगाशी म्हटलं की जैन धर्म परंपरेतील 24 तीर्थंकरांपैकी 20 तीर्थंकरांचं निर्वाण जिथं झालं ते स्थान म्हणजे जैनांचं सर्वात महत्त्वाचं तीर्थक्षेत्र
सम्मेद शिखरजी. सम्मेद शिखरजी या स्थानाला प्राचीन काळापासून अनन्यसाधारण महत्त्व आहे. जैन धर्मियांची तीर्थक्षेत्र तशी देशभर आहेत, पण यातल्या सम्मेद शिखरजीची परिक्रमा असो किंवा भ्रमंती असो किंवा दर्शन असो, हे अतिशय खडतर. प्राचीन काळात तर शिखरजीवर गेलेली व्यक्ती परत येणं दुर्मिळ होतं. तरीही का बरं शिखरजी पारसनाथ पहाडच आहे अधिक प्रिय? सम्मेद शिखरजी यात्रेबद्दल जैन धर्मियांची श्रद्धाच अपार आहे असं नाही, तर समजसुद्धा अनेकानेक आहेत. तेही समजून घेऊ डॉक्टर महावीर अकोळे यांच्याकडून.
झारखंड राज्यातल्या गिरिडीह जिल्ह्यातल्या मधुबन या नगरीजवळ जो पर्वत आहे, पारसनाथ पर्वत म्हणून ओळखला जातो, तो पर्वत म्हणजे जैनांचं पवित्र तीर्थक्षेत्र सम्मेद शिखरजी पहाड. 24 तीर्थंकरांपैकी 20 तीर्थंकरांचं निर्वाण तिथं झालं, तिथं मोक्षप्राप्ती तिथं झाली त्यांना. याच्याबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तिथं झाली, म्हणजे भगवान महावीरांचे जे गणधर म्हणजे त्यांच्या मुनिसंघाचे जे प्रमुख होते ते गौतम स्वामी, त्यांचंसुद्धा निर्वाण तिथं झालं आणि त्यांना तिथं मोक्षप्राप्ती झाली. त्यामुळं सम्मेद शिखरजी हे अधिक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र झालं. फार पूर्वी येण्या जाण्याची वाहतुकीची साधनं ज्यावेळी खूप दुर्मिळ होती त्यावेळी सम्मेद शिखरजी यात्रेला गेलेला माणूस परत येईल याची खात्री नसायची. त्यामुळं आयुष्याच्या अखेरीस इहलौकिक आणि पारलौकिक जीवन मंगलमय करण्यासाठी किंवा कर्मनिर्जरा करण्यासाठी म्हणून शिखरजीची यात्रा केली जायची. आणि मग तिथं एखाद्या वेळेस काही बरं वाईट झालं, एखाद्याचा मृत्यू झाला तर तो जीव खूप पुण्यवान आहे असं समजलं जायचं. पण प्रत्येक जैन माणसाला असं वाटत असतं की आयुष्यात येऊन एकदा तरी सम्मेद शिखरजीची यात्रा केली पाहिजे. जैन भाविकांचा असा समज आहे की सम्मेद शिखरजी यात्रा केल्यानंतर पुण्यप्राप्तीबरोबरच नरकगती आणि पशुगतीपासून मुक्तता मिळते.
ऐकलत? नरक गतीपासून मुक्तता मिळते. मित्रांनो, भारतीय दर्शनांच्या प्रकृती, तत्वज्ञान हे भिन्न भिन्न आहेत. तसंच त्याच्यामध्ये कुठे कुठे छोटे छोटे समान धागेसुद्धा आहेत. बघा, वेद, उपनिषद, पुराण ही वैदिक परंपरा. पुराणामध्ये नरक संकल्पना आहे. मी स्वतः मार्कंडेय पुराण आणि अग्निपुराणात ती वाचलेली आहे. एवढंच नव्हे तर ती वाचून मी नरकाच्या प्रेमात पडलो. याच माझ्या यूट्यूब चॅनल मोहन हवालदार्स आठवणींचा पिटारावर त्याबद्दलचा एक स्वतंत्र भाग मी दिलेला आहे. तो लोकप्रिय आहे आणि शीर्षक तेच, मी नरकाच्या प्रेमात. तर सम्मेद शिखरजीच्या यात्रेनंतर नरकगती आणि पशुगतीपासून मुक्तता मिळते हा समज आहे. म्हणजे याच्यामध्ये नरक हा विचार आहे.
आता शिखरजीच्या माहितीचा तिसरा टप्पा. यात आहे पॉप्युलर कंटेंट, म्हणजे लोकप्रिय माहिती. जसं की सम्मेद शिखरजी आहे तरी कुठं, शिखरजीची यात्रा कशी करावी, शिखरजीची परिक्रमा करता येते का? हो, शिखरजीची परिक्रमा करता येते. आणि ज्या महावीर अक्कोळींच्याकडून आपण माहिती घेतोय त्या महावीर अक्कोळींनी ही परिक्रमा पारसनाथ पर्वताची शिखरजी हे पुण्य ठिकाण असलेल्या परिक्रमा त्यांनी केलेली आहे.
हे सम्मेद शिखरजी कसं आहे? हा मधुबनजवळचा सम्मेद शिखरजी पहाड एकूण 38 वर्ग किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये पसरलेला आहे. म्हणजे तब्बल 16,000 एकर क्षेत्रामध्ये हा संपूर्ण पर्वत पसरलेला आहे. 9 किलोमीटर हा पर्वत चढणीचा मार्ग, 9 किलोमीटर पर्वतावर एक एक टोकं किंवा एक एक जी पदचिन्ह आहेत त्यांची वंदना करण्याचा मार्ग आणि 9 किलोमीटर हा पर्वत उतरणीचा मार्ग, असा एकूण 27 किलोमीटरची ही दर्शन यात्रा असते. काही जण पर्वताभोवती परिक्रमासुद्धा करतात. मी स्वतः ही परिक्रमा केलेली आहे. तब्बल 35 ते 40 किलोमीटरची ही परिक्रमा असते. अलौकिक, अवर्णनीय, अद्भुत आणि रोमांचक असं निसर्गदर्शन या परिक्रमामध्ये मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून ही परिक्रमासुद्धा केलीच पाहिजे अशी आहे. मध्यंतरी सरकारनं सम्मेद शिखरजी हे स्थळ तीर्थक्षेत्रांच्या यादीतून काढून पर्यटन क्षेत्रांच्या यादीत घातलं आणि पर्यटन क्षेत्र म्हणून ते विकसित करण्याचा फतवा काढला. त्यावेळी भारतभरच्या जैन समाजामध्ये असंतोष पसरला, आंदोलनं, मोर्चे चालू झाले, मोठा उद्रेक झाला आणि त्यामुळं सरकारला तो फतवा मागं घेऊन पुन्हा तो फतवा रद्द करून सम्मेद शिखरजी हे स्थळ पुन्हा तीर्थक्षेत्रांच्या यादीमध्ये घालावं लागलं. हल्ली दळणवळणाची साधनं खूप झाल्यामुळं सम्मेद शिखरजी यात्रेवर 12ही महिने हजारो श्रद्धाळू भाविकांची गर्दी असते आणि त्यामुळं सम्मेद शिखरजी हे जैनांची काशी म्हणून ओळखलं जाऊ लागलेलं आहे.
मित्रांनो, हा आहे मोहन हवालदार आठवणींचा पिटारा. आपण ऐकत आहात मालिका जैनमत. हा होता भाग तिसरा, 23वे तीर्थंकर इतिहास पुरुष पार्श्वनाथ आणि जैनांची काशी सम्मेद शिखरजी या माहितीचा.
याबरोबरच मोहन हवालदार आठवणींचा पिटारा यूट्यूबनं पूर्ण केलेले आहेत 146 भाग. जवळ येऊन ठेपला आहे शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. भेटू लवकरच जैनमतच्या चौथ्या आणि पिटाऱ्याच्या 147व्या भागात. धन्यवाद आणि नमस्कार.